राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
कसबा तारळे, तालुका राधानगरी येथे आज विद्युत महावितरण कंपनीकडून स्मार्ट मीटर बसवण्याची मोहीम हाती घेतली आहे. ग्रामपंचायतने यापूर्वी 28/1/2025 रोजी स्मार्ट मीटर बसवण्यात येऊ नये याविषयी ग्रामपंचायत ठराव करून कंपनीस कळवले होते. तरी पण आज स्मार्ट मीटर बसवून सक्ती करण्यात येत असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. त्यानंतर सदर स्मार्ट मीटर बसवण्यात येऊ नये यासाठी विद्युत कंपनीच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरण्यात आलं आहे आणि तसेच तातडीनं कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांच्याकडे निवेदन देण्यात आलं आणि या संदर्भात कारवाई म्हणून पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी संबंधित अधिकाऱ्यांना फोनवरून सूचना देऊन सदर सक्ती लोकांचा विरोध असताना स्मार्ट मीटर बसवू नये अशा सूचना दिल्या. स्मार्ट मीटर सक्तीने बसवण्यात येऊ लागले तर उग्र आंदोलन करण्याचा इशारा भोगावती सहकारी साखर कारखान्याचे संचालक रवींद्र पाटील यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिला आहे. यावेळी रवींद्र पाटील, कसबा तारळे गावातील पोलीस पाटील विक्रम सनगर, ग्रामपंचायत माजी सरपंच शौकत बक्षू, युवा नेते अमृत पाटील, PD Patil, Sachin Patil, Balwant Kirulkar, Sandeep Patil, Umesh Patil, Shivaji Anant Patil, Ashok Sable यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.